मनोज जरांगेंना यासाठी भेटलो की मी जालना जिल्ह्यामध्ये दौऱ्यावर होतो आणि जाताना त्यांच्या गावावरून जात असताना त्यांची सदिच्छा भेट घेतली, कारण या आंदोलनाला पहिल्यापासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा आहे. किंबहुना लोकसभेमध्ये सगळ्यात आधी 2012 साली मी हा प्रश्न उपस्थित केलेला होता आणि त्याच्यानंतर मग सातत्यानं याची चर्चा व्हायला लागली. याच्या पाठीमागे उद्देश हा होता की शेती करणारा हा सगळा शेतकरी, यातला बहुसंख्य शेतकरी हा मराठा समाजाचा आहे आणि वर्षानुवर्ष अनेक पक्षाची आघाडीची सरकारं येऊन गेली, पण त्यांची जी धोरणं राहिली त्या धोरणामुळं शेतकऱ्याची शेती तोट्याची झालेली आहे आणि त्यामुळं तोट्याची शेती झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या आणि मग त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्यामध्ये मराठा समाजातल्या शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे, कारण मुळातच मराठा समाजच जास्त संख्येनं आहे आणि त्यामुळं जर आर्थिक स्थैर्य शेतकऱ्यांच्यामध्ये निर्माण करायचं असेल तर त्यांना किमान त्यांच्या मुलाबाळांना शिकता यावं म्हणून आणि नोकऱ्यामध्ये काही ठिकाणी त्यांना संधी मिळावी म्हणून आरक्षणाची आवश्यकता होती. म्हणून मी पहिल्यापासून या आरक्षणाच्या मागणीच्या बाजूनं आहे.
काल जरांगे पाटील आणि बच्चू कडूंची जी भेट झाली त्याच्यामध्ये सगळे सोयरे धारेवरून जवळपास मार्ग निघण्याची स्थिती आहे असं विधान बच्चू कडूंनी केलंय. सरकारला काय आवाहन करणार? कारण जरांगे पाटील असं म्हटले की जर व्यवस्थित झाला तर आम्ही मुंबईचं आंदोलन करणारही नाही. काय सरकारला सुचवाल तुम्ही?
सरकारला एवढं सुचवेन की लवकरात लवकर मार्ग काढावा आणि 20 तारखेचं आंदोलन होण्यापूर्वीच काढावा, कारण हे आंदोलन सरकारलाही परवडण्यासारखं नाही आणि समाजालाही परवडण्यासारखं नाही आहे. तेव्हा आंदोलनाची वेळ येऊ नये, कारण गोरगरीब लोक घरदार सोडून मुंबईच्या दिशेने चालत जाणं हे काय फार भूषणावं चित्र नाही आहे. तेव्हा त्याच्या आधीच सरकारनं जे काय आहे तो मार्ग काढावा आणि हे आंदोलन होऊ नये यासाठी प्रयत्न करावा, एवढीच माझी सरकारकडून अपेक्षा आहे.